वडाळ्याचा राजा शिवशक्ती गोविंदा पथक वडाळा त्या सर्व बालगोपालांचं शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात हार्दिक स्वागत.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय हिंदू सम्राट संसदमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांचा. जय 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 भवानी, जय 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 भवानी.
आज अ, काल अ, कृष्ण जयंती झाली, गो- गोकुळाष्टमी आज आहे आणि गोविंदा पथक आज पुरा महाराष्ट्रातून पुरा कानाकोपऱ्यातून फिरत असताना आमच्या शिवडी विधानसभेमध्ये आमचे माननीय खासदार श्री अरविंद सावंत साहेब, जे आमच्या इकडचे एक, अ, आमदार अजय चौधरी साहेब आणि त्यांच्याच विभागामध्ये असणारी शाखा दोनशे पाच, त्यातले नग दोनशे पाच शाखा क्रमांक दोनशे पाच मधले आमचे नगरसेवक दत्ता अ, दत्तादादा पोंगडे साहेब आणि जे अ, आणि शाखेने जे नियोजन केलेलं आहे दहीहंडीचं, कारण अ, ही हा उत्सव फार मोठा असतो आणि खूप खूप उत्साहाने आपण साजरा केला जातो, कारण मराठी लोकांसाठी हा एक जल्लोष सण असतो आणि तो आपण साजरा करतो आणि खूप आनंद वाटतो या उत्सव साजरा. अ, महिलांसाठी फक्त एवढंच अ, हे विनंती राहील की आपण अ, पुरुषांच्या मागे नाही होत, आपण दोन पाऊल पुढे आहोत. महिला आघाडी नेहमी पुढे असते आणि महिलांना शुभेच्छा देते, कारण त्यांचा प्रोत्साहन जो बघते. आज तर काल दोन दिवसापासून पाऊस पण पडतोय, आपल्याला पाण्याची फवारणी करण्याची गरजच नाही.
दिवसा किंवा आज
तर तसं पण वरुण राजा आपल्यावरती खुश आहे आणि पाऊस बरसतोय.
आपण स्टेजच्या समोर पार्क करायचं नाहीये.
आणि महिलांना अ, एक अ, विनंती आहे की सेफ दहीहंडी फोडा, जेणेकरून कुणालाही काही इजा होणार नाही आणि त्यांना शुभेच्छा देते.
महिला गोविंदा पथक आपण हंडी फोड हंडी
हा महाराष्ट्राचा नव्हे, देशाचा उत्सव आहे.
शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात सर्व गोविंदा पथकांचं आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत.
गोकुळाष्टमी साजरी करताना कुठलीही कंजूस कंजूसपणा हिंदू अजिबात करत नाही.
या ठिकाणी शिवसेना नगरसेवक श्री दत्ता साहेब
प्रत्येक गोष्टी, प्रत्येक हिंदू सणाच्या सणाला प्रत्येक हिंदू रस्त्यावर उतरून साजरा करतो, कोणाची तमा न बाळगता साजरा करतो.
तसेच सर्व शिवसैनिकांच्या वतीने या ठिकाणी दहीहंडा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आणि ह्या हिंदुत्वाचा हा ध्वज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा फडकवीत ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळेच हे उत्सवप्रेमी सगळे या उत्सवामध्ये सामील होतात आणि आम्हाला सहकार्य करतात. यासाठी आवाहन करणार आहे माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे, आमचे शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, अजय चौधरी आमदार आणि आमचे शिवसेना सचिव सुधीर साळवी यांच्यामार्फत एकच सूचना करतो, उत्सव म्हणून साजरा करा, स्पर्धा म्हणून साजरा करू नका. लहान बालकांना वर चढवू नका. पाच थर लागले तरी चालतील, पाच थरामध्ये तुम्ही हंडी फोडा, तुमची मजा घ्या आणि तुम्ही निघून जा. तुम्ही थर लावून स्पर्धा करू नका. सात थर, आठ थर, नऊ थर, जिथे मोठे ज्यांना ज्यांच्याकडे मोठे मोठे अं, उत्सव आहेत त्यांच्याकडे जिची अं, हे आहे, त्यांची व्यवस्था आहे, तशी आपल्याकडे फक्त उत्सव साजरा करे केला जातोय. आणि उत्सवाचं भान राखून कुठल्या प्रमाणचं नागरिकांना त्रास न देता स- शिस्तीने हा उत्सव साजरा करावा.